काय आहे? तुम्हा कवा सांगशात तुमना पाहुणाला आपला लगन ना?
सांगित ना, आता जाय सांगे पाहुणाला.
तुम्हा जर नाही सांगणार ना, आज मी फाशीत लाई घेसू, नाही तर मी आत्महत्याच करी घेसू आज. आज मना जीव ठेवणारच ना मी.
काहीच नको करू तू, मै जाईन सांगे पाहुणाला. पाहुणा! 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 पाहुणा!
का रे गोविंदा भाऊ, आता कोण बगला गायरीत रे?
राजेंद्र, पाहुणा काही गा रे?
पाहुणा ताता ता मक्काकडे तरपडणार.
काय रे?
बे कौन है बे?
मला लगन करायचं.
काय? तू लगन करायचं ना मोठं भाव रे ना.
काय तुमना पोरी भेटीना रीत तर रीत, मना बी लगन होऊ ना दी रीत का?
काय तुना लगन? पण तुला पोर कतान भेटणी?
काय मना काय कस काय पोर पटणी? तिला मै आवड, ती बी मला आवड, मै तिला संग लगन करायला तयार.
अ भो, मग तुना लगन तर कर देसू, पण तुना मोठाला बासुतला विचार ते काय सांगत.
हो पाहुणा, का तर त्यांना लगन कर दी रे तुम.
अय राजेंद्र, शांत बस ना, त्यांच्यासारखा तोंडी ना कर देना लगीन.
काय रे, काय करू?
हा पाहुणा, कर द्या त्यांना लगन.
वर जीवन बोलाय लय.
हा पाहुणा, मै जाईन बोलायला तिला. बापरे, तू आटे कसाला वनीस? मै घरी इरन ना.
ना, मी तुमला मन पाहिन नवरा मानी लेलसस, मी तुमना कपडा धुवायला येलस.
अरे बाबा!
पाहुणा, मी लगन करसू.
मै गाडी निपटाला येला का?
काय तुला देखीस नाही येत, कुत्रस नागत कशा करन?
हाय माय.
का रे जीवन, आई फटाकडी काही धरलाय ना तर तुन?
पाहुणा, तू कुत्रा नागत लाल नको गाल बर तू, तुला एकच येना मग पाडी देसू.
काय तुमना पाहुणा ना तर मनावरच मन बदली जाईल सस.
जीवन, इसरी जातू, मै लगन करसू.
मैना पापी रांडू कर, तुनी वहिनी सनर ती.
अय वहिनी, वहिनी, आता तुनी ना ती आमनी सर.
पाहुणा मनी सती.
ओ, मनी, अय.
माई, त्या कजा करा मस्त, चला आपण पै जाऊ ताटू.
मायन्यान भाऊ, ये सालास ना पाहिलं ना, डायरेक्ट उपगी झालं मै. आता नवी जोडी बैलच नी लयला तरी ना अजून तपास ना असं. चारा तोडाना पडेल मना आला.
अरे पाहुणा, तुला लाज वाटल थोडीफार.
मला का बरं लाज वाटे राव, बिन लाजेस वा. इतला टाइम का तुम्ही घर उपटी राहिलात का? हा?
काय तुम्ही इथलं टाइम घर उपटी राहिल का? ते नवं बैल काम ना उडावा लयलच का?
काय? त्या जोड्या तुमना उडाना लयलच म्हण. सकाळ पिन दोन्ही जण दोन गाड्या जुपाना, लोकच ना वावर मग कोलपाला जात जाना.
काय? कोलपाना? तथा शिलगीदार आहे तू.
ओय पाखंडी माणूस, मै लोकना वावर मग जावा ना. मनी बहीण वावर मग काम करसू.
काय? लोकना वावर मग कामला जाणार रात? ती जोडी काय मनार उडाली का म्हणा?
आमला कायच माहिती ना, ती जोडी तू ना उडाव का काय पण कर.
तुला कल्ला लागन काम करानी, म्हणून तू बैलासवर बैल लय रे नास.
अरे मला कळलं लागा नाही जडस वा, म्हणून मी बैल बैल लई रास. वा त्या गिरगिराच वा तिकडं.
तरी त्याला गाण मला किडा मरेल ना असं, तरी काम सांगित रे ना आपला.
चल मग. नाही चल.
अरे मना पुरी आलडे असं तसा ना वागणार ना तुम्हाला असा वाकाड सुमय. वा बडा बडा.
का रे जीवन भाऊ, अहो म्हाताऱ्या धकणार रे, तिथला काम कर ना.
हा ना रे, तो आपला पाहुणा उपटाना सुद्धा काम कर ना ना.
बहिणे नालायकच ना, 21 तारीख चालना गे आज नी 23 तारीख ही लागणी तरी येच ना वावर मग तपास ना असं. अ भो त्यातला वावर मग दाड दे रे लोकर रे.
राजेंद्र, तुला पाहुणा शेवडो बोलाय ना तुला.
अरे वो जाय रे रे साडे जीवन.
चालू घ्या हेच ना कुत्रच नागत लढाया करा ना, लगे माती घे 2 दिवस घर ना तवडाक मग.
काय माती काय तवडा मग?
अ बसेल गला ना, असा तुला कांबडा टाकसू ना, तुला गला चांगला का टाकसू.
करो इजडा कोणा कानबडा देशी तू आणि तू काय साप नागत पुस्कार का राव? असा का तुम्ही मुंडीवर पाय ठेवसू ना तुला चिरकुटच काय टासू बडा.
काय तुम्हाला चिरकुट काढशी तेवढा दमसे काढतो ना मग.
करो तुम्ही बहीण नालायकच वा, तुम्हाला मनात दम दे का नसं ना. चला आई गाडा उचला आणि तिकडे लोटती चला लटका पटकशी.
बैना निस पेंगड्या, तुला पायर इथला गो मला पाहुणा मला.
काय निष्पेंगड्या, तू कोचा कमी असं खाला रांडुकर.
करो तडेच कद्या कर तू बरं का तुम लय त्या गाडा पटकशी इकडं.
राजेंद्र भाऊ, आज पाहुणाला सांगितलं दिवसाला आपण.
पण काय सांगशील पाहुणाला?
तुला सुट्टी ना पाहिल का रे नवरात्रच नाही.
सुट्टी? अरे 21 तारीखला मी जोतले जायरा ना, हा. जोतली सण पलसू.
ना मग मै बी पल्स गडा.
चाल मग पाहुणाला सांग.
ही बाई ना नालायकच ना अजून तपास ना असाल. आई पाणी बी सोय काय ना असं मुरुम टाकायचं थोडे शेड मग. का राव इथं टाइम तुम्ही काय करता बाहेर रे? रोज नावी झालं तुम्हाला आला.
हाय भाऊ, जेवण बिवण करायला जाऊ दे शिका ना आमला.
बाबू के बुके मार टाकशे आठे काम कराडे कराडे.
बोलता काम करी करी मरी चाललं तुम. अरे कवडीना काम करत ना तुम, किती टाइम तुम तसं जाय भटत वा पटकशी ता मुरुम बरा शेड मग टाका.
जाहिरात ना उसडेल चाले.
ओ जीवन भाऊ, चालणार जल्दी रे, तू लागीन.
अरे बाबा!
पटापट भर चाच्या रे, संध्याकाळ वा मुनी ना.
सालाय पाणी उबगाड तर उबगाड, तेरा माव नाशेल माणूस बेकार उबगाड.
काय नाशेल माणूस? माती रत मग तुम्हा दोन्ही जण आत.
माती गयत. आताच सांगितलं पाहुणा, आमू 21 तारीखला कामला येणार ना.
काय 21 तारीखला काय तुम्हाला आला? हे डोराचा कोण आवरी आडे?
21 तारीखला काय हं? अरे बयाल माणूस, आमू गडव मशाल लेवाल जाय रे आत ना.
दोरस ना कोण आवरी? आमू केला का आटे उपट्याला कामला लायलात का आपू?
अरे बयाला स्वा नेमत सांगा ना मग तुम्हाला रे, मला बी जायचं सकाळ मशाल लेवाला.
ओ बापरे, पाहुणा तुम्ही पण रे मशाल लेवाला?
मग रे, मै बी 21 तारीखला गडवर मशाल लेवाला जाहीर असं.
ओ पाहुणा, आमला बिली चाला हो तुमना बरोबर.
पटापट एवढा मुरुम तडे शेड मग टाक द्या, मग लिहित असू तुम्हाला मै.
आता ते पाहुणा तेच ना मिळता जास तुम्ही मशाल लेवाला.
जय माताजी.
जय माताजी.
गड भरली अंबाबाई. आस्ता आस्ता राणी तू माले एक पल मा सोडी गई.
कराय तडे काय कुत्रा का दिवली रासस तर रांडू कर कदा गया?
ओ पाहुणा, कामच कर रे आत ना, तो रांडू कर तिकडं का तोर पडेल ना.
Happy birthday to you, काला डुकर टू you.
पाहुणा, केक तर खाना पडे तुमला.
काय खाना पडे? अरे तता शिलक तू, तुला काय कामला जाणार, तू काय करा झाडे?
मला बी केक ठेवा रे, लो द्या रे, मला बी केक ठेवा रे.
ओ बाप रे, येना तोंड मग घाल देता केक, बहिणा बयालाच हो तुम्ही.
मला बी केक द्या रे.
धर मा खा. भारी होता ना केक, पुरा खायले बघ आता.
मग तुमना बर्थडे मिंडे जर आवरी जावी तर मग काही काम करले ना राव.
अरे सडेल माणूस, काय बोली रस रे, चला जाऊ कामला.
अरे पापी माणूस, तुना वरी आम्ही खुशी ना काय रे, चाल जीवन भाऊ कामला.
निघा कामला.